Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
चाकण परिसरातून दुचाकी चोरीचे प्रमाण वाढल्याने पोलिसांविषयी नागरिकांना अविश्वास बळावत चालला होता. यासाठी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी दिलेल्या आदेशानुसार चाकण पोलिसांनी दणकेबाज कारवाई करत दोन मोटरसायकल चोरट्यांना ताब्यात घेतले. योगेश तुकाराम देवकर वय तीस वर्ष, दत्तात्रय गंगाराम गाडेबैल वय सव्वीस वर्ष, दोन्ही राहणार कवठे येमाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांना चाकण पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून आठ लाख रुपये किमतीच्या एकूण पंधरा मोटरसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चाकण शहरात पार्किंग केलेल्या मोटरसायकल चोरीच्या प्रमाणात वाढ झाल्याने चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जऱ्हाड आणि विक्रम गायकवाड यांच्या पथकाने वाहन चोरीच्या घटनास्थळाच्या परिसरातील शेकडो सीसीटीव्ही फुटेज तपासले. तसेच सदर मोबाईलचा तांत्रिक विश्लेषण तपास करून घटनास्थळी दिसलेल्या इसमांबाबत माहिती प्राप्त करून चाकण पोलीस पथकाने मोटरसायकल चोरी करणारे योगेश देवकर आणि दत्तात्रय गाडेबैल या दोघांना कवठे येमाई येथे सापळा रचून ताब्यात घेतले. चोरट्यांनी चाकण पोलीस ठाणे आणि इतर पोलीस ठाणे हद्दीतून चोरी केलेल्या एकूण पंधरा मोटरसायकली ताब्यात घेण्यात आल्या आहेत. चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक युनुस मुलानी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जऱ्हाड, विक्रम गायकवाड, संदीप सोनवणे, राजू जाधव, हनुमंत कांबळे, निखिल शेटे, नितीन गुंजाळ, सुनील भागवत, संदीप गंगावणे, अशोक दिवटे, महेश कोळी, विवेक सानप, प्रतीक चव्हाण, अरुण शिंदे, महादेव बिक्कड, माधुरी कचाटे यांनी वरील कारवाई केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.